नमस्कार, मी Snehalata, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ह्याच्या अगोदरचा मी जो व्हिडिओ केला होता शॉर्ट व्हिडिओ होता आणि तो माझ्या भावासाठी केला होता. तर त्याची तब्येत अचानक बिघडली होती. तो गणपतीसाठी फॅमिलीला घेऊन गावी चालला होता आणि अचानक त्याला अर्ध्या रस्त्यावरच त्याला अर्धांगवायूचा झटका आला होता. त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं आणि पूर्ण गणपती दिवस आमचे त्याच्या पाठीत सगळं धावपळ करण्यात गेले. आणि माझा दुसरा भाऊ आहे तो, त्यांनी पण खूप धावपळ केली, नाईट शिफ्ट करून त्यासाठी हॉस्पिटलमध्ये खूप धावपळ करत होता तो. आणि आम्ही पण येऊन जाऊन होतो हॉस्पिटलमध्ये. मुंबईला जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. तर तो तिथे आठवडाभर होता, 8-10 दिवस होता तिथे. डॉक्टरांनी सगळं चेक वगैरे केलं आणि काही टेस्ट केल्या. तर त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की त्याला डिस्चार्ज देणार आहे. तर डिस्चार्ज देणार म्हणून सांगितल्यावर आम्हाला जरा आनंद झाला, कारण तसं तो पूर्णपणे बरा झाला नाही आहे, 50% त्याची तब्येत बरी आहे, थेरपी वगैरे सुरू करतील. त्यामुळे जरा बाप्पाचे आभार मानूया म्हटलं आणि काहीतरी गोडाचं नैवेद्य करूया. तर मी आज त्यासाठी sheera करणार आहे, त्याची आता रेसिपी मी तुमच्या शेअर करते. किचनमध्ये मी सगळी तयारी करून ठेवली आहे. तर आता चला किचनमध्ये जाऊया आणि sheera करायला घेऊया. तर इथे मी prasadacha sheera करण्यासाठी 1.25 वाटी रवा घेतला आहे, 1.25 वाटी साखर घेतली आहे आणि केळं घेतले कट करून. हे जरा जास्त वेळ झाले म्हणून थोडं रंग बदललं, थोडं काळं पडलं. आणि तूप मी कमी घेतले, 1.25 वाटी घेतलं नाही कारण खूप तूप तूप होईल. मी अर्धी वाटीच तूप घेतले. आणि ही वेलची पावडर आहे. तर दूध मी इथे गरम करत ठेवले, ते पण मी दुप्पट दूध घेतले. 1.25 वाटी रवा आहे तर त्याच्यापेक्षा दुप्पट दूध घेतले. दूध आणि पाणी मी एकत्र करून घेतले, फक्त दूध नाही घेतले, दूध आणि पाणी एकत्र करून घेतले. 1.25 वाटी दूध आणि 1.25 वाटी पाणी असं घेतले. तर इथे मी गॅस चालू केला आहे आणि ह्या आता रवा मी भाजून घेणार आहे. आधी मी कोरडाच भाजून घेते आणि मग तूप घालणार आहे. गॅस एकदम बारीक ठेवले आहे. सार्वजनिक ज्या ठिकाणी आपण सत्यनारायणचा प्रसाद करतो तर त्यामध्ये काय होतं, सगळं समप्रमाणात घ्यावं लागतं, तिथे कमी अधिक करून चालत नाही. जे आपण दूध पण घेतो ना ते दूधच घ्यायचं, कारण दुधामध्ये पाणी वगैरे घालत नाही प्रसादाला. पण आता मी घरातल्या घरात करते त्यामुळे पाणी घालूनच घेते. आता यामध्ये मी तूप घालते. रवा थोडा वेळ भाजला मी, पण मी सगळं तूप नाही घालत आहे, आता अर्धं तूप घालते यातलं आणि अर्धं मी नंतर केळी घालणार आहे ना तेव्हा ठेवणार आहे. आणि आता हे मी चांगलं तुपामध्ये रवा भाजून घेते. आता इथे मी हे सगळं तूप घेते, त्यामध्ये मी हे केळीचे काप घालणार आहे, ते चांगले परतवून घ्यायचे. गॅस एकदम बारीक ठेवले मी. थोडं तुपामध्ये जरा परतवले की मग रव्यामध्ये ते मिक्स करून पुन्हा एकदा जरा रवा भाजून घ्यायचा. स्मॅश झालेत बघा आता केळीचे काप.
इथे रवा आता छान भाजून झाले, रंग पण बघा छान आले आणि मस्त असा भाजून घेतला मी. आता त्यामध्ये दूध आणि पाणी जे एकत्र केलं होतं ना ते गरम करून घेतले मी चांगलं आणि आता ते त्यामध्ये घालते. गॅस एकदम बारीक आहे, लगेच असं एकजीव करून एक वाफ आणायची आहे. त्यामध्ये गरम दूध किंवा तुम्ही पाण्यामध्ये जरी sheera करत असाल ना तर ते गरम गरमच घालायचं, त्याने रवा छान फुलतो आणि शिरासुद्धा मऊ होतो तो. आता मी याला वाफ काढते. आता 5 मिनटं झाली आहेत, 5 मिनटं वाफ देऊन झाली. आता मी ओपन करून बघते. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर घातल्याने आता थोडं ओलसरपणा येईल, साखरेचं पाणी सुटेल ना, मग तो कोरडा दिसणार नाही आपल्याला. आता यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि सगळं मिक्स करून घेते मी. वेलची पावडर सगळ्यात शेवटी घालायची म्हणजे त्याचा सुगंध छान राहतो. आणि आपला आता गोडाचा sheera, prasadacha sheera आपला तयार आहे. त्यामध्ये आता मी काजू आणि तुपामध्ये परतून घेतले आणि थोडे मनुके पण आहे ते घालते. तर आपला हा prasadacha sheera तयार झाला आहे बघा. आणि मी त्यावर आता हे तुळशीचं पान घालणार आहे. आता मी हे देवाजवळ ठेवते नैवेद्य. आज गुरुवारच्या दिवशी मी देवाजवळ नैवेद्य म्हणून prasadacha sheera केला आणि आजही तुम्हाला सांगणार आहे की माझ्या व्हिडिओला लाईक करू नका, पण कमेंट जरूर करा. कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की मला माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि अशीच प्रार्थना करत राहा माझ्या भावासाठी.